महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335. संगमनेर तालुक्यातील जाखुरी इथं 40 वर्षीय महिलेचा खून झालाय. वैजापूर तालुक्यातील नादनठाण येथील संगीता भारत मोरे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. संगीता भारत मोरे ह्या त्यांचे पती आणि त्यांच्यासोबतचा एक व्यक्ती संगमनेर तालुक्यातील जाखुरी येथे आपल्या जावयाकडे मुक्कामी आले होते. जाखुरी येथील एका वस्तीवर मुक्ताबाई सोमनाथ सुरशे आणि त्यांची दोन मुलं नवनाथ आणि अशोक हे राहायला आहेत. रविवारी सकाळी जावयाकडे सासू आणि सासरा त्याचबरोबर त्यांचा सोबत ओळखीचा असलेला भगीनाथ चांगदेव माळी हा आला होता. सर्व कुटुंबियांनी रात्री एकत्र जेवण केलं. त्याच दरम्यान मयत संगीता भारत मोरे ह्या देखील जेवण करून झोपे गेल्या. त्याच दरम्यान त्यांचे पती भारत मोरे आणि सोबत असलेल्या व्यक्तीसमवेत काहीतरी वाद झाला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या घरापासून जवळ असलेल्या वन विभागाच्या जंगलामध्ये संगीता भारत मोरे या महिलेचा मृतदेह आढळून आलाय. तर या घटनेची माहिती सुरसे कुटुंबियांनी गावातील पोलीस पाटील यांना दिली. त्यानंतर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण साळुंखे हे पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी पोहोचले. मयत संगीता मोरे यांचा मृतदेह वन विभागाच्या जंगलात झाडाखाली आढळून आलाय. प्रथमदर्शनी गळ्याजवळ काही खुणा पोलिसांना दिसल्या. घटनेची माहिती मिळताच संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे हे देखील घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी तात्काळ अहिल्यानगरच्या पोलीस दलातील श्वान पथक आणि ठसेतज्ञ पथकाला पाचारण केलं. सीमा नामक श्वानानं घरापासून ते ज्या ठिकाणी महिलेचा खून झालाय त्या ठिकाणापर्यंत माग काढला. आरोपीच्या घराजवळ सोडलेल्या चपलांचा वास या श्वानाला दिल्यानंतर त्यानं घटनास्थळापर्यंतचा माग पोलिसांना दाखवला. मयत संगीता मोरे हिच्या पतीला ताब्यात घेऊन पोलीस त्याची कसून चौकशी करतायत. तर त्यांच्यासोबत आलेल्या अनोळखी व्यक्तीचा या खुनात सहभाग आहे की नाही याचाही तपास पोलीस करतायत.
संगमनेर तालुका हद्दीमधील जाखुरी शिवारामध्ये एक अंदाजे 40 वर्ष वय असलेल्या महिलेचे एक प्रेत मिळालेले आहे आणि त्या अनुषंगाने जी पुढील आपली कारवाई आहे यामध्ये कुठला घातपाताचा प्रकार आहे हे आपण ह्याचे मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करून आणि इतर आपला अनुषंगिक तपास करून त्या अनुषंगाने आपण पुढील कारवाई आपण करत आहोत.
तर त्या अनोळखी व्यक्तीच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना केली गेली आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.